नमस्कार. आजच्या जगात विजेचं महत्त्व काय वर्णावं? म्हणजे अगदी फ्रीज, दिवे, मोबाईल चार्जिंग, दवाखान्यातली उपकरणं, सगळंच. वीज नसेल तर कल्पनाच करवत नाही.
खरंय. आणि गंमत म्हणजे आपणच नाही, काही प्राणी पण आहेत जे वीज वापरतात.
हां?
जसं की ईल मासा.
हो, ऐकलंय मी. तो शिकार करण्यासाठी आणि स्वतःच्या बचावासाठी पण विजेचा झटका देतो, बरोबर?
अगदी. निसर्गात पण वीज आहेच की नाही?
हम्म.
म्हणजे ढगात कडाडणारी वीज.
बरोबर.
हे तर उत्तम उदाहरण आहे.
हां.
हा सगळा खेळ आहे विद्युत प्रभाराच्या वाहण्याचा. आणि हा प्रवाह का वाहतो?
हम्म.
तर विभवांतरामुळे.
विभवांतर म्हणजे काय नक्की?
हे बघ, जसं पाणी नेहमी उंच जागेवरून खाली वाहताना, तसंच काहीसं धनविद्युत प्रभार जास्त विद्युत पातळीवरून कमी पातळीकडे वाहतो.
हं. हं.
या दोन पातळ्यांमधला जो फरक असतो की नाही, त्यालाच विभवांतर म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स म्हणतात.
हं. अच्छा, म्हणजे जसं पाण्याच्या टाकीत उंचीमुळे दाब तयार होतो आणि पाणी नळातून येतं, तसंच काहीसं म्हणायचंय.
अगदी तसंच. या विभवांतरामुळेच विद्युत प्रवाह वाहतो.
हम्म.
आणि एक गंमत आहे यात, जे इलेक्ट्रॉन असतात ना, ऋणप्रभार असलेले, ते मात्र याच्या उलट वाहतात, म्हणजे कमी विभवाकडून जास्त विभवाकडे.
हो. अच्छा.
हो, जसं आकाशातली वीज बघ, ढग म्हणजे कमी विभव आणि जमीन म्हणजे जास्त विभव, त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचा प्रवाह होतो.
ओके. आणि हे विभवांतर मोजतात कशात?
व्होल्टमध्ये. व्ही हे अक्षर वापरतात त्यासाठी. आणि हे विभवांतर निर्माण कोण करतं? तर विद्युत घट, म्हणजे आपली बॅटरी किंवा सेल. त्यात काय होतं, रासायनिक अभिक्रियेतून विद्युत ऊर्जा तयार होते.
बरं, पण हे इलेक्ट्रॉन वाहतात कसे? म्हणजे धातूच्या तारेतून वगैरे? त्यात असं काय खास असतं?
त्याला कारण आहे मुक्त इलेक्ट्रॉन, म्हणजे फ्री इलेक्ट्रॉन्स. धातूसारख्या वाहक पदार्थांमध्ये काय होतं, अणूच्या बाहेरच्या कक्षेतले काही इलेक्ट्रॉन्स असतात ना, ते अणुकेंद्रकाशी अगदी क्षीण बलाने बांधलेले असतात.
हं.
म्हणजे ते त्या पदार्थात असे सहज फिरायला मोकळे असतात. आणि मग जेव्हा विभवांतर मिळतं, म्हणजे व्होल्टेज लागतं, तेव्हा हेच मुक्त इलेक्ट्रॉन एका दिशेने वाहू लागतात आणि मग तयार होतो विद्युत प्रवाह.
समजलं. म्हणजे वाहकातून इलेक्ट्रॉनचा जो प्रवाह जातो तोच विद्युत प्रवाह किंवा ElectricCurrent.
बरोबर.
आणि तो किती वेगानं वाहतो हे मोजण्यासाठी आपण अँपियर हे एकक वापरतो, बरोबर ना? I is equal to Q T असं काहीतरी सूत्र आहे त्याचं.
अगदी बरोबर. एका सेकंदात किती प्रभार वाहून गेला ते म्हणजे करंट. I म्हणजे करंट, क्यू म्हणजे प्रभार आणि टी म्हणजे वेळ.
पण मला आठवतंय, आपण प्रवाहाची दिशा इलेक्ट्रॉनच्या वाहण्याच्या विरुद्ध मानतो, म्हणजे धनटोकाकडून ऋणटोकाकडे, असं का?
हो, ती एक पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनचा शोध लागण्यापूर्वीच धनप्रभाराच्या प्रवाहाची दिशा निश्चित केली गेली होती आणि तीच अजून वापरतात. संकेत मान्य दिशा म्हणतात त्याला.
ओके. आता हा प्रवाह वाहतोय, पण त्याला काही अडथळा येत असेलच ना?
बरोबर. त्यालाच रोध म्हणजे रेझिस्टन्स म्हणतात.
जसं आपल्याला गर्दीतून चालताना अडथळा येतो तसंच काहीसं.
इलेक्ट्रॉन वाहताना वाहकातल्या अणूंवर आदळतात, त्यामुळे त्यांच्या गतीला विरोध होतो.
आणि याच रोधाबद्दल जॉर्ज ओहम यांनी एक महत्वाचा नियम सांगितलाय, ओहमचा नियम.
करेक्ट. ओहमचा नियम काय सांगतो की जर वाहकाची भौतिक स्थिती म्हणजे तापमान, लांबी, जाडी वगैरे बदलली नाही, तर त्या वाहकातून वाहणारी विद्युतधारा आय ही त्याच्या दोन टोकांमधील विभवांतराला व्ही ला सरळ प्रमाणात असते.
म्हणजेच V is equal to I R असं सूत्र आहे.
बरोबर. व्ही म्हणजे विभवांतर, आय म्हणजे विद्युतधारा आणि आर म्हणजे रोध. हा रोध मोजतात ओहममध्ये.
आणि हा रोध कशावर अवलंबून असतो?
पदार्थाचा प्रकार, म्हणजे तो तांबा आहे की ॲल्युमिनियम की लोखंड, त्याची लांबी किती आहे, तो किती जाड आहे म्हणजे काटछेदी क्षेत्रफळ किती, या सगळ्यावर.
ज्या पदार्थांचा रोध खूप कमी असतो ते उत्तम वाहक, उदाहरण तांबे, चांदी.
हां.
आणि ज्यांचा रोध खूप जास्त असतो ते विसंवाहक किंवा इन्सुलेटर्स, म्हणजे रबर, काच, प्लास्टिक.
अच्छा, म्हणून आपल्या घरातल्या वळ्यांमध्ये आत तांब्याची तार असते आणि बाहेर रबराचं किंवा प्लास्टिकचं आवरण असतं.
अगदी. तांबं वीज वाहून नेतं आणि रबर आपल्याला शॉक लागण्यापासून वाचवतं.
बरोबर. आता घरात आपण जी उपकरणं जोडतो ती कशी जोडलेली असतात? म्हणजे दिवे, पंखे, एकसर जोडणी असते की समांतर?
घरात आपण नेहमी समांतर जोडणी म्हणजे पॅरलल कनेक्शन वापरतो.
समांतर का?
कारण समांतर जोडणीत प्रत्येक उपकरणाला स्वतंत्रपणे वीज मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना समान विभवांतर म्हणजे सारखं व्होल्टेज मिळतं. आणि जर समजा एक दिवा गेला तरी बाकीचे चालू राहतात.
अरे वा, म्हणून तर घरातलं एक उपकरण बंद पडलं तरी बाकीचं घर चालू राहतं.
हो ना. एकसर जोडणीत कसं होतं, सगळं एकामागे एक जोडलेलं असतं. त्यातलं एक जरी बंद पडलं की सगळा परिपथ खंडित होतो, प्रवाह थांबतो.
जसं दिवाळीच्या काही लाईटच्या माळांमध्ये होतं, एक बल्ब गेला की पूर्ण माळ बंद.
बरोबर पकडलंस, तसंच.
आणि सुरक्षेसाठी घरात काय काय असतं? मी फ्यूज आणि अर्थिंगबद्दल ऐकलंय.
अगदी महत्वाचं आहे ते. घरात मुख्यत्वे तीन तारा येतात. लाल रंगाची लाईव्ह किंवा वीजयुक्त तार, काळ्या रंगाची न्यूट्रल किंवा तटस्थ तार आणि हिरव्या किंवा पिवळ्या रंगाची अर्थिंगची तार. अर्थिंगमुळे काय होतं, जर उपकरणाच्या धातूच्या बॉडीमध्ये करंट उतरला तर तो जमिनीत जातो आणि आपल्याला शॉक बसत नाही.
आणि फ्यूज?
फ्यूज म्हणजे एक संरक्षक उपाय. जर कधी शॉर्ट सर्किट झालं किंवा ओव्हरलोडमुळे जास्त करंट वाहू लागला तर फ्यूजमधली तार वितळते आणि प्रवाह खंडित होतो.
म्हणजे उपकरणं वाचतात.
हो. आता अर्थात आपणही काळजी घ्यायलाच हवी. ओल्या हातांनी बटणं दाबू नयेत, सॉकेटमध्ये लहान मुलं बोटं घालणार नाही त्याची काळजी घ्यावी.
नक्कीच नक्कीच. हे सगळं खूप महत्वाचं आहे. पण जाता जाता एक विचार मनात आला. आपण ओहमच्या नियमाबद्दल बोललो.
हां.
पण काही पदार्थ असे आहेत म्हणे जे अगदी शून्य तापमानाजवळ शून्य रोध दाखवतात.
त्यांना अतिवाहक किंवा सुपर कंडक्टर्स म्हणतात.
अरे वा, एकदम बरोबर मुद्दा काढलास. हो, हा खूपच रंजक विषय आहे. अतिवाहकता. शून्यरोध म्हणजे काय? तर विद्युत प्रवाहाच्या मार्गात अक्षरशः कोणताही अडथळा नाही. याचा अर्थ ऊर्जेचा अपव्यय शून्य.
कमाल आहे.
हो ना, या गुणधर्मांमुळे भविष्यात खूप गोष्टी शक्य होऊ शकतात. म्हणजे ऊर्जा वहनामध्ये क्रांती, अतिशय वेगवान संगणक, एम आर आय म्हणजे वैद्यकीय उपकरणं अजून प्रभावी होऊ शकतात. विचार कर, शून्य रोधाच्या जगात अजून काय काय नवीन तंत्रज्ञान येऊ शकतं. हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरंच.